हॅलो गाईस, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेत वसईला. क्रिशवी म्हणजे आमची भाची, तिचा आहे बोरन्हाण, तर त्याचा प्रोग्राम आहे वसईला. तर आता आम्ही जाणार आहेत वसईला. सो बोला चलो ब्लॉग करूया. अजून एक फंक्शन मी तर फर्स्ट टाइम अटेंड करणार आहे, म्हणजे बोरन्हाण कोणाचं, तर इतकं मला माहीत नाही. प्रायताला तर आयडिया असते सर्व फंक्शनची. तर आता मी निघू, बाय रोड जाणार आहेत, कारण थोडं सामान इकडे न्यायचं आहे. तर बघू आता आम्हाला आता किती वाजलेत, अकरा. तर आम्ही पोचू साडेबारा एकपर्यंत. ट्राफिक भेटली नाही पाहिजे, ट्राफिक मिळाली तर मग माहिती तुम्हाला <laughs> बाय रोड तिकडे ट्राफिक तर जाम. तर मग ठीक आहे, बघूया, निघू आणि आता आपण डायरेक्ट भेटूया वसईला. चालो आता आपण डेकोरेशनला स्टार्ट करतोय.
हे वाले
एक्सपर्ट डेकोरेशन एक्सपर्ट.
अलादीन, हे बघ अलादीन, अलादीन हे असं ना
इथे असे नवीन नवीन आणलेत पतंग श्वेताने. दाखव कोणते पतंग आहे तिकडे.
अलादीन वाला आहे. हे मला माहित नाहीये कसलं, काय माहिती.
सही आहे, पण चांगले आहेत.
छोटा सिंगम आहे वाटत, छोटा सिंगम वाटते.
<laughs> सही आहे.
हे बेंटेन,
तिथे व्हाईट कर्टन लावलाय, तिथे मी माळी सोडणार आहेत आणि मग इथे आपलं डेकोरेशन.
छोटा सिंगम. हे आपण टाकू
आपण असं वाटतं हेच करतोय का डेकोरेशन सर्वीकडे? <laughs> आपण तर एक्सपर्ट झाले.
सगळीकडे.
हा हे छान वाटतं, हे मस्त केलंय,
कॉन्टॅक्ट पण टाकायचं ठेवायचं कुठे? इथे ठेवायचं.
भारी. हा ठीक आहे, सेंटरला.
फ्रेम ह्याच्यातच असणार ना? फ्रेम ह्याच्यातच असणार ना? अच्छा,
ओके
मग इथे
हा ठीक आहे, म्हणजे ती तिच्या हाईटने बरोबर आहे. हा
हम्म
ठीक आहे. आता इकडे तयारी चालू आहे.
आज आमच्या क्रिशवीचं बोरन्हाण आहे, तर आम्ही तिच्यासाठी खाऊ भरतोय मस्त मस्त छान.
हा ओके, तयारी एकदम चालू आहे, जोरात तयारी चालू आहे इकडे. काय काय आणलंय बघूया आपण.
हा बघा काय काय आणले ते बोर,
तयारी चालली.
बोर,
हे कुरमुरे,
बिस्किट,
बिस्किट, हे काय
बिस्किट, चॉकलेट,
हे बिस्किट
हे पण एक वेगळे बिस्किट आहे,
हे बिस्किट ह्याच्यातलं मला एक बिस्किट पाहिजे.
बिस्किट.
आणि ह्याच्यामध्ये चॉकलेट आहे.
हा
चॉकलेट. तर खूप काय आहे आणलंय.
खूप आहे.
इकडे बॉल बॉल
तर आता
भरलं नाही अजून, भरतोय आपण.
हा आता तयारी
मी आधी
आता जोरदार
चालू आहे.
तयारी चालू आहे.
तयारी चालू आहे मस्त मस्त आहे बघ. दुसरी आता झोपलेली आहे आमची.
आवडतं चॉकलेट आहे.
किशमिश आहे.
चॉकलेट चॉकलेट बोर,
ही आहे बिस्किट.
वा, लहानपणीची आठवण आली <laughs> चॉकलेट बघून.
हा हरभरा,
अरे हरभरे पण आहे.
हम्म
तुमच्या
तिच्या अंगावरून टाकणार ते हेच ना?
बोर बोर साबा छोटी ना दिली का?
हे कुरमुरे,
ते तर हे आणणार कुरमुरे.
तिच्या अंगावरून कुरमुरे टाकणार का?
कुरमुरे पण आहे, छोटी पण आहे ते बघा.
ही मोठी बोर आहेत
कुठे टाकत नाही.
कुरमुरे टाकणार रे.
हंदोबाची,
आणि हा
नाही लागणार नाही.
ही छोटी आपली,
बोळ
ठीक आहे, मोठी बरं.
ही हंदोबाची बोर आहेत आणि ही आपली रानटी बोर.
अच्छा,
आणि हे तिच्या बोरनच्या आजोबाने ना मिठाई तिच्यासाठी आणलेली आहे, आजी बाबाने, मामा मामी.
हो हो. बोरनान
हे साखरी शिरा आहे
एक हलवा ना, लहान आहे.
आणि अजून पण चॉकलेट, चॉकलेट आण ना.
आणि मग ते जास्त वेळ का पण आता
इकडे चालू आहे डेकोरेशनची तयारी आणि मी आहे कॅमेरा मागे ॲज युजल.
हा इकडे इथं पण ऊस आहे.
As usual.
हे काय ऊस आहे
हा ऊस आहे, हा गव्हाच्या लोंब्या आहेत.
ते नंतर
आलेला आहे तिकडे. हो,
हे डेअरी मिल्क डेअरी मिल्क पप्पा मम्मीने आणले आता जाऊन.
असेल तयारी एकदम जोरात चालू आहे.
आजी दोन आजी सगळं
Bornhan एकदम फॉर्म मध्ये. आपल्यासोबत दोन टीम आहेत डेकोरेशन. अरे टीम इंडिव्हिज्युअल इकडे डेकोरेशन प्लेअर <laughs> आणि तिकडे जोरात तयारी चालू आहे. चला आता आपला मेन फोकस असणार आहे डेकोरेशनवर. मी पण आता जरा मदत करायला. आता मी आमची काय लहानपणीची आठवण आठवणी ताजा करतोय. <laughs> इथे चालू जरा क्रिएटिव्हिटी. डेअरी मिल्कचं आपलं प्लेटर रेडी आहे, डेअरी मिल्क प्लेटर. आणि इकडे मंच आहे.
चला, मामा लागलाय थोडंसं काहीतरी काम करायला.
मामाने काम केलं पाहिजे ना मामाने पण थोडस.
केलं पाहिजे, बरोबर. ते मामा इकडे पण आहे. मामा इथे इथे बाजूचा मामा, बाजूचा मामा.
आणि कॅमेऱ्यातून बघतात असं.
ए तू आहे ती.
हे बघा, हे बघा कोण आहे.
काय घेतो हे प्राजक्त, हे काय प्राजक्त
हॅलो मामा, मामा लटक गए.
मी खातो चॉकलेट.
मामा दाखवते.
आमचं डेकोरेशन रेडी झालेलं आहे. म्हणजे आमचं मेन काम होतं आधी डेकोरेशन सेटअप करायचं होतं आम्हाला. आता आपण बघूया डेकोरेशन कसं झालेलं आहे.
सध्या झोपेतून उठलेली आहे मॉडेल, आता नंतर रेडी होणार आहे. <laughs> चला, सो डेकोरेशन सर्वांना आवडलं पण आहे, सॉर्टेड, सोबर आणि मस्त. I guess तुम्हाला पण आवडलं असेल. आणि आता आधी आम्ही जेवण घेतोय, आमची आवडती पावभाजी आहे. चला,
हे बघा, आम्ही किती छान डेकोरेशन इकडे केलं आहे. क्रिशूच्या मम्मी पप्पांनी केलं आहे हे डेकोरेशन.
आमची मॉडेल रेडी होते.
अरे काकू. आ.
थांबा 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 थांबा.
डोक्यावर हा, तिच्या डोक्यावर.
हा घे. चलो गाईस, सो आता हा व्लॉग एंड करतो. आता आम्ही चाललोय बॅक टू बोरिवली. धमाल केली, खूप मस्त कार्यक्रम झाला. ते बघितलं असतील <laughs> म्हणजे व्हिडिओज. तिला कपडे घालणे, दागिने घालण्यापासून एकदम असं <laughs> खूप डिफिकल्ट होतं. म्हणजे लहान मुलांना घालणं तर खूप डिफिकल्ट असते. त्यात पण खूप एफर्ट घेतले आणि फायनली त्यांनी दागिने वगैरे, कपडे पण सर्व घातले आणि खूप सही झालं. म्हणजे फोटो व्हिडिओज आमचे आले चांगले. <laughs> तर एफर्ट्स घेतले सर्वांनी खूप, <laughs> पण मस्त आला ओव्हरऑल कार्यक्रम, एकदम भारी झाला. तुम्हाला पण आवडला असेल. चलो, आता आपण भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बघूया आता, काय माहीत नाही, सगळा प्लॅन नाही आता. <laughs> फेस्ट सध्या संपले फेस्टिवल. तर चलो भेटूया, बाय बाय.